आम वालों को किसी तरह की तकलीफ न हो कोणता त्रास नाही झाला पाहिजे ही प्रत्येकाची जिम्मेदारी आहे आणि ती जिम्मेदारी पोटी ज्या प्रकारे राजकारण मनोज जरंगे नावाची व्यक्ती करत आहे ठरवून करत आहे पवित्र हिंदूंच्या आयुष्यामध्ये जागतिक हिंदूंच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव हा पवित्र सगळ्यात सर्व सर्वकष मोठा उत्सव असतो त्या उत्सवाला जगभरातून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात अशा वेळेस एक कॅलेंडरवर ठरवून एक गणित राजकीय आतड्यातल्या कातड्यातल्या आतड्यातले जे कातडे असतात राजकीय अशा लोकांना लोकांच्या इशाऱ्यावर जरंगे, है करता है। जरंगे हे सगळं करत आहे जरंगेचा हेतू शुद्ध नाही मुंबईमध्ये अघटित घटना घडवण्याचा भानगडीत जरंगे आहे आणि त्याचबरोबर जनंगेचे सगळे भाष्य हे प्रोवोकेटिव्ह आहेत समाजांमध्ये तेड़ निर्माण करणारे मुंबई आर्थिक राजधानीला वेठीस धरणारे घुसो घुसो घुसू हे कोणत्या प्रकारचं वर्तन आहे आणि अशा गोष्टींना लगाम लावणे त्याचबरोबर ज्या गोष्टी परमिसेबल नाहीत लॉमध्ये त्या गोष्टी घडून आणूच असं म्हणण्याचं धारिष्ट दाखवणे सांगायचंच म्हणजे गणपती बाप्पाची जी मिरवणूक असते गणपती बाप्पाचं जे प्रतिष्ठापना करण्यासाठीचा जो उत्सव असतो तो ठराविक असतो आता म्हणे आम्ही अंतरवलीपासून मुंबईपर्यंत परवानगी घेतलीस का रे बाबा आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का आत्ता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो स्पष्टपणे जरंगेच्या आंदोलनाच्या बाबतीत उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही हे सत्य आहे जेव्हा हे सत्य आहे तेव्हा चे कार्यकर्ते असतील दलित पंतरचे असतील इतर सगळ्या संघटनांचे असतील त्यांना जो कायदा लागू आहे तो जरंग्याला लागू आहे जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत जे खालच्या भाषेत जाऊन बोलत आहेत प्रत्येकाला कोणतीही प्रतिष्ठा नाही अशा प्रकारचं वर्तन करत आहेत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत असंविधानिक आहेत आणि ह्या ठरवून केल्या चालल्यात म्हणून आम्ही काल संध्याकाळीच बर, जे आहे पोलीस महासंचालकांना त्याचबरोबर अतिरिक्त जे सचिव आहेत लॉ याचे होम डिपार्टमेंटचे त्यांना त्याचबरोबर मान्य पोलीस आयुक्त मुंबई यांना आम्ही तक्रारी जरंगेच्या दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारींच्या आधारे आज आम्ही आझाद मैदानात आलो आम्ही पुराव्या दिलेत जरंग्या कुठं काय बोलले तुमच्याच माध्यमांचे पुरावे आहेत का कारण आता लपून छिपून काय नाही किती करोड आणणार प्रकारे लाईफस्टाईल इन डेंजर येऊ शकते कशा प्रकारे घुसारे कशा प्रकारे त्यांचं जे म्हणजे एक ठरवून अघटित घटना घडवण्याचं ज्या त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं आहे त्या सगळ्या बाबी आम्ही तक्रारीत दिल्यात आणि त्या पुढे जाऊन चरंगेला हे आंदोलन करताच येणार नाही करता की मान्य सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला च्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने ज्या ऑब्झर्वेशननी नाकारण्यात आलं कुणबी मराठा म्हणून नाकारण्यात आलं त्या दुसरा आधार असा आहे की सरकारनी नव्याने आरक्षण दिलं त्या बाबतीमध्ये सुद्धा ते प्रकरण तीन सन्माननीय न्यायमूर्तींच्या समोर आहे आणि जेव्हा तीन सन्माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींसमोर प्रकरण असते आहे त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे हे आम्ही सांगत नाही जरंग्या तुम्हाला सांगतो जरंग्यानी हे लक्षात घ्यावं रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड विरुद्ध इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर एकोणीसशे अठ्याऐंशी चार सी पाचशे ब्याण्णव याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयानं की सर्वोच्च न्यायालयात ज्यावेळेस एखादं किंवा उच्च न्यायालयात एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असत आहे त्याविरुद्ध अशा प्रकारचं आंदोलन करणं हे अयोग्य आहे हे चुकीचं आहे त्याच्यामुळे आमचं म्हणणं पोलीस अधिकाऱ्यांना हे सुद्धा होतं की तुम्ही तातडीने कंटेंट ऑफ कोर्टसाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा त्यासोबतच जरंगेवर एफ आय आर झाला पाहिजे त्यासोबतच त्या जरंगेला पावबंद केलं पाहिजे त्यासोबतच जरंगेंनी गणपती बाप्पाच्या आमच्या जे जागतिक सण आहे त्या सणामध्ये अघटित काही घडवण्याचा जो घाट घातलेला आहे राजकीय घाट असू शकतो कारण राजकीय घाट का म्हणतो जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार ज्याच्या स्पीडनं जालण्यात जातात ते मात्र आता म्हणतात की आमचा त्यांचा पक्ष म्हणतो की आमचा सपोर्ट नाही उद्धव म्हणतो आमचा सपोर्ट नाही हे आतड्यातल्या कातड्यातलं राजकारण आहे आतड्यातलं पोटातल्या कातड्याचं राजकारण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ठरवून केल्या चालल्यात त्यासाठी जरंगेवर एफआयआर झाला पाहिजे कोणत्या कलमांखाली एफआयआर झाला पाहिजे ती आम्ही मागणी केलेली आहे त्याचबरोबर आमचा जो ड्रायव्हर साहेब आहेत कंडक्टर साहेब आहेत त्याचबरोबर आमचे टॅक्सीवाले भैया आहेत आमचे भाजीपाला विकणाऱ्या आमच्या बहिणी आहेत आमचा दूध दूध विक्री करणारा भाऊ आहे आमचे छोटे मोठे व्यावसायिक फुटपाथवर वेगवेगळे व्यवसाय करणारे आहेत हॉटेलमधले वेटर सर्वंट हॉटेल व्यावसायिक आहेत सगळ्या डायमंड बाजारपासून ते शेवटच्या तुम्हाला सांगतो म्हणजे शेवटचं हे जे आमचं धारावी आहे धारावीपर्यंत हे सगळे जे आहेत जीडीपी याच्यावर आधारित असते आणि जेव्हा अशी जीडीपी आधारित असते हे न नुकसान न पेलणार आहे अगोदरच मोठं नुकसान झालेलं आहे कोविडमध्ये लोक कितीतरी लोकांचे व्यवसाय बर्बाद झालेले आहेत तेव्हा या बर्बादीची शृंखला या जरंग्याच्या निमित्तानं पुढे सुद्धा आर्थिक कणा मुंबईचा बॉम्बेचा तुटू नये यासाठी आम्ही जरंग्यावर तातडीनं कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे एफआयआर रजिस्टर करण्यासाठी मागणी केलेली आहे